मंत्र्यांना तुम्ही सगळे हेरिंग वगैरेचे अधिकार दिले तुम्ही मनाचे मोठे आहात तुम्हाला पंकज देशमुखला आणि आमच्या पुण्याच्या मी सांगत असतो हस्तक्षेप आहे का अजिबात नाही तरी काल पाच फेब्रुवारीला बिव्यवाडीमध्ये पंचवीस गाड्या फोडल्या आणि त्यापैकी सहा मोटरसायकल पंधरा गाड्या चार रिक्षा काय म्हणजे का असं कोयता गँग अरे कुठला कोयता काढला आणि कुठली गँग काढली अ त्यांचा बंदोबस्त करा ना मको का लावा काय करायचं ते करा तुम्हाला एवढी मोबाईल मी मुख्यमंत्र्यांच्या देखत सांगतोय कायदा एवढ्या इमारती दोनशे शंभर दीडशे अशा इमारती कधी तुम्हाला वाहन कमी पडून दिला पन्नास पन्नास साठ साठ कोट रुपये डीपीडीसी मध्ये आम्ही तुम्हाला देतो सगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला देतो गाड्या तुम्हाला देतात आता परवा मला पंकज देशमुख सांगत होते की दादा आम्हाला त्या ठिकाणी अडचण येते आणि मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या भागामध्ये ग्रामीण भागात विशेषतः अँटीड्रोन गन पाहिजे छत्तीस अडोतीस लाखाचे ड्रोन गन दिली की नाही का तर आमच्या ग्रामीण भागात ते लाल लाईट लागतो आणि आमचे लोक घाबरतात किंवा काय कुणी रात्रीच आमच्यावर देखरेख करते का चोऱ्या करायच्यात का आता ते पाडायला देखील ड्रोन दिलेली आहे त्याच्यामध्ये नाही अँटी ड्रोन गन दिलेली आहे जे जे पाहिजे ते ते, ते राज्य सरकार द्यायला तयार आहे पाच फेब्रुवारीला ते झालं तीन लोक पकडली सहा फेब्रुवारीला येरवड्या येथे पंधरा गाड्या फोडल्या म्हणजे काल बारा ऑटो रिक्षा दोन मोटरसायकल एक जेसीबी आता त्या ऑटो रिक्षाचं दिवसभर रिक्षा चालली तर त्याचं पोट भरतय त्यांनी काय करायचं हे येरवड्याला झालंय एक आरोपी पकडला अहो पकडल्यावर त्याची धिंड काढा त्याची अशी धिंड काढा की सगळ्या शहराला कळलं पाहिजे कि, कि चुकल्यानंतर कायदा किती श्रेष्ठ आहे कोण मोठ्या बापाचा नाही कोण छोट्या बापाचा नाही या पद्धतीनं चाललं पाहिजे खरं तर इथं सीपी पुण्याचे पाहिजे होते मी सीपीना पण ऐकवलं असत यामध्ये कुठल्याही परिस्थितीत या, या गोष्टी होता कामा नये अशा प्रकारची माझ त्या सर्वांना आहे आणि मुख्यमंत्र्यांची पण तशाच पद्धतीची अपेक्षा आहे